आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
वैशालीताई सूर्यवंशी यांनी घेतले माहेजीदेवीचे आशीर्वाद व पालखी यात्रेत सहभाग. तालुक्यातील माहेजी येथे आज परंपरेनुसार पार पडणाऱ्या माहेजीदेवी यात्रेनिमित्त शिवसेना उबाठा पक्षाच्या नेत्या वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांनी देवीला वंदन करत आशीर्वाद घेतले. याप्रसंगी मंदिरात देवीचे दर्शन करण्यात आले. या संदर्भातील वृत्त असे की, पाचोरा तालुक्यातील माहेजी या गावात परंपरेनुसार माहेजी देवी यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या अनुषंगाने सकाळी गावातून पालखी मिरवणूक काढून देवीचे पूजन करण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांनी माहेजी गावाला भेट दिली. याप्रसंगी जोरदार घोषणाबाजींच्या जल्लोषात ग्रामस्थांनी त्यांचे स्वागत केले. याप्रसंगी ताईंनी देवीचे पूजन करून पालखी मिरवणुकीत भाग घेतला. स्वतः डोक्यावर कलश घेऊन त्यांनी सहभाग घेतला. तर गावातील महिलांसोबत फुगडी खेळतानाच गाण्यावर ठेका देखील धरताच उपस्थितांनी त्यांना जोरदार दाद दिली. याप्रसंगी माहेजी तसेच परिसरातील विविध गावांचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी शरद पाटील, तालुका प्रमुख राजेंद्र गायकवाड, दत्तू अहिरे, विनोद पाटील, गुलाब पाटील, समाधान पाटील, मनोहर पाटील, शशिकांत पाटील, मुकुंदा पवार, बाळू पवार, समाधान पाटील कुरंगी, नरेंद्र पाटील, विनायक भगत, संदीप जैन, उपजिल्हा युवा अधिकारी सागर पाटील, धरम पाटील सह समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.